नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सोमवार या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. या दिवशी भोगी देखील आलेली आहे आणि वर्षातली ही पहिली पौर्णिमा आहे. पौष पौर्णिमा म्हणून ही पौर्णिमा ओळखली जाते. बघा, सोमवार आलेला आहे आणि भोगी देखील असल्यामुळे या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात अशी काही झाडी आहे की त्या झाडांमध्ये दैवी शक्ती असते. त्या झाडांना स्पर्श केल्यामुळे, त्या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत असतात आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी या झाडांना स्पर्श करायचा आहे. जर का आपली एखादी इच्छा असेल, खूप दिवसापासून इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल, त्या इच्छेसाठी, त्याचप्रमाणे जर का तुमचे शत्रू खूप असतील, तुम्हाला शत्रू पीडा असतील, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. जर का आपण पौर्णिमेच्या दिवशी असे काही उपाय सेवा केल्या की याचं फळ आपल्याला हे जास्त पटीने मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला सोमवारी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी भोगी आलेली आहे आणि भोगी असल्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि न विसरता पांढरे तीळ अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गोमतीर पाणी देखील अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. बघा, सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे आणि या दिवशी ही शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची असते. अन्नपूर्णा देवीला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा देवीला तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. ते कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर बघा, आपल्याला सोमवारी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर आपण हा उपाय दिवसभरात केव्हाही करू शकतो. या दिवशी भोगी असल्यामुळे आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आता अर्घ कसं द्यावं? आपल्याला तांब्याच्या भांड्यात पाणी भरून घ्यायचं, यात थोडंसं हळद, कुंकू, चंदन असेल तर चंदन, थोडेसे पांढरे तीळ आणि आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकून हे जल सूर्याला अर्पण करायचं आहे. भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, त्याचप्रमाणे संपूर्ण पौष महिन्यामध्ये जर का आपण सूर्याला अर्घ दिलं तर यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. आपल्या कुंडलीत असलेले दोष नष्ट होण्यास मदत होतात. आता यानंतर आपल्या घरात, घराजवळ किंवा आजूबाजूच्या ठिकाणी जर का लाजाळूचं झाड असेल तर आपल्याला या दिवशी एक तांब्यावर पाणी भरून घ्यायचं आहे. त्यात कच्चं दूध टाका, शक्य झाल्यास गाईचं दूध टाका आणि हे जल आपल्याला ह्या लाजाळूच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे.
कच्चं दूध, चिमूटभर हळद आपल्याला ह्या पाण्यात टाकायची आहे आणि हे जल आपल्याला लाजाळूच्या झाडाला अर्पण करायचं आहे. बघा, लाजाळूच्या झाडामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते. त्याचप्रमाणे लाजाळूच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास असतो. यामुळे जर का आपल्या घरात लाजाळूचं झाड असेल तर यामुळे वास्तुदोष देखील कमी होतात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला योगायोगाने सोमवार आलेला असल्यामुळे लाजाळूच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. लाजाळूच्या झाडाला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. लाजाळूच्या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपल्या जीवनात अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. आपल्या घरातनं माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. आपल्याला जर का काही पैशाच्या अडचणी असतील, समस्या असतील, त्या नष्ट होतात. त्यानंतर तुम्हाला एक लाजाळूचं पान तोडून घरी आणायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि त्याची तुम्हाला हळदी कुंकू वाहून धूपदीप दाखवून पूजा करायची आहे. यानंतर हे लाजाळूचं पान आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरात पैसा येऊ लागेल, पैसा हा आपल्या घराकडे आकर्षित होईल. यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा, सोमवार आहे आणि पौर्णिमा देखील आलेली आहे. आपल्याला एका तांब्यात पाणी भरून घ्यायचं आहे. यात आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे, कच्चं दूध टाकायचं. बघा, गाईचं दूध असेल तर अतिउत्तम. आपल्याला थोडंसं कच्चं दूध आणि काळे तीळ टाकायचे आहे आणि हे जल घेऊन आपल्याला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. बेलाच्या झाडाला आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा देखील आपल्याला घेऊन जायचा आहे. हा दिवा आपल्याला बेलाच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाजवळ किंवा बेलाच्या झाडाखाली बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने 5 मिनिटं एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बेलाच्या झाडाला स्पर्श करून आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि आपली मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला सांगायची आहे. तुमच्या घरात जर का हे दोन्ही झाडं असतील तर तुम्ही दोन्ही झाडांची पूजा करा किंवा तुमच्या घरात एक झाड असेल तर त्या एका झाडाची पूजा करा किंवा आजूबाजूला जिथेही तुम्हाला हे झाड आहे माहिती असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या झाडाची पूजा केली तरी चालणार आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी जर का आपण या झाडांना स्पर्श केला, या झाडांची पूजा केली आणि आपली इच्छा मनोमन व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होण्यास मदत होत असते. आपल्या घराची प्रगती होते. आपल्या घरात वास्तुदोष असेल तर तो कमी होतो. आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होतं. माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही निघून जात नाही. अत्यंत असे प्रभावी हे उपाय आहे. आपण नक्कीच सोमवारी भोगीच्या दिवशी, शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी या दोन झाडांना स्पर्श करून यांची पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.